नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक 11 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, ICDS सप्ताह कधी साजरा केला जातो? ICDS सप्ताह कधी साजरा केला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 14 ते 19 नोव्हेंबर या दरम्यान ICDS हा सप्ताह साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, IPC कलम 354 D खालपैकी कशाशी संबंधित आहे? IPC कलम 354 D खालपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पाठलाग करणे यांच्याशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयात प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थ्यास डॅश डॅश रुपये मिळतो. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयामध्ये प्रसूती झाल्यास ग्रामीण भागातील लाभार्थ्यास डॅश डॅश रुपये हा लाभ मिळतो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 700 रुपये हा लाभ मिळतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयाच्या मुलींसाठी आहे? सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वयाच्या मुलींसाठी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 0 ते 10 वर्षे या दरम्यान सुकन्या ही योजना आहे, म्हणजे या वयाच्या मुलींसाठी ही योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 मधील कलम 20 मध्ये ची तरतूद आहे. महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 मधील कलम 20 मध्ये ची तरतूद करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आर्थिक सहाय्य यांची तरतूद करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 मधील कलम 3 मध्ये ची तरतूद करण्यात आलेली आहे. महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 मधील कलम 3 मध्ये ची तरतूद कशाची म्हणजे कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराची व्याख्या अशी ही तरतूद करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, महिला आयोगाची किंवा त्यांच्या समितीची बैठक खालपैकी कोणत्या कालावधीमध्ये घेण्यात येते? महिला आयोगाची किंवा त्यांच्या समितीची बैठक खालपैकी कोणत्या कालावधीमध्ये घेण्यात येते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आवश्यक असेल तेव्हा घेण्यात येते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, ICDS अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? ICDS अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आरोग्य सहाय्य हे दिले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005 अंतर्गत दंड अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयाविरुद्ध खालपैकी कोणता म्हणजे कोणत्या न्यायालयाकडे अपील करता येते? कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण किंवा अधिनियम 2005 अंतर्गत दंड अधिकारी दिलेल्या निर्णयाविरुद्ध खालपैकी कोणत्या न्यायालयाकडे अपील करता येते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सत्र न्यायालय यांच्याकडे आपला अपील करता येते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, नारी शक्ती पुरस्कार खालपैकी कोणत्या दिवशी दिला जातो? नारी शक्ती पुरस्कार खालपैकी कोणत्या दिवशी हा दिला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 8 मार्च या दिवशी नारी शक्ती हा पुरस्कार दिला जातो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, जननी सुरक्षा योजना अंतर्गत काय दिले जाते? जननी सुरक्षा योजने अंतर्गत म्हणजे मध्ये काय दिले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गरोदर महिलांना आर्थिक मदत ही केली जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत BCG ची लस दिली जाते? बालकांना जन्मापासून किंवा त्यांच्या महिन्याच्या आत म्हणजे BCG लस ही कधी दिली जाते असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1 महिन्याच्या आत ही BCGची लस दिली जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत डॅश शिकणाऱ्या महिलांचा समावेश होतो. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत डॅश शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पहिली ते आठवी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा लागू आहे? कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा हा लागू आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे खाद्य सुरक्षा कायदा हा लागू आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, अंगणवाडी केंद्रावर खालीलपैकी कोण प्रमुख कार्यकर्ते कोण आहेत? अंगणवाडी केंद्रावर खालीलपैकी प्रमुख कार्यकर्ते हे कोण असतात?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अंगणवाडी ही सेविका असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, पोलिओची लस किती वर्षाखालील बालकांना दिली जाते? पोलिओची लस किती वर्षाखालील बालकांनाही दिली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 वर्षाखालील बालकांनाही पोलिओची लस दिली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता उपक्रम आरोग्य सुधारणा आणि पोषणासाठी आयोजित केला जातो? पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता कार्यक्रम आरोग्य सुधारणा किंवा आणि पोषणाच्या आयोजन म्हणजे आयोजित केला जातो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे मातृ व बाल आरोग्य सप्ताह, ऑप्शन क्रमांक 2 आहे कुपोषण निर्मूलन कार्यक्रम आणि 3 नंबर आहे अंगणवाडी पोषण सप्ताह. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, पोषण अभियानात अंगणवाडी कार्यकर्त्याचा मुख्य कारभार काय आहे? पोषण अभियानामध्ये अंगणवाडी कार्यकर्त्यांचा मुख्य कारभार नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कुपोषणाची तपासणी करणे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या साली झालेली आहे? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1948 या साली जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जात आहे? महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जात आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दिल्ली या ठिकाणी राबविली जात आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, 22 जानेवारी 2015 रोजी खालपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? 22 जानेवारी 2015 रोजी खालपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 आणि 2. एक पहिले नंबर आहे मित्रांनो बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि 2 नंबर आहे सुकन्या समृद्धी योजना. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारतात ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? भारतात ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1975 रोजी ही ICDS योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, कावीळ हा कोणत्या अवयवाचा आजार आहे? कावीळ हा कोणत्या अवयवाचा आजार आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यकृतचा म्हणजे अवयाशी कावीळ हा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण आहार पत्रिका का तयार केली जाते? पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण आहार पत्रिका का तयार केली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आहाराची माहिती देण्यासाठी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, संगणकाचा मेंदू खालपैकी कोणत्या प्रणाली घटक आहे? संगणकाचा मेंदू खालपैकी कोणता प्रणाली घटक आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे CPU हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, CPUचा अर्थ काय आहे? CPUचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. काय मित्रांनो? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, त्यांना आपण CPU असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, कोणता जीवनसत्व त्वचेच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे? कोणते जीवनसत्व त्वचेच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जीवनसत्व ई हे त्वचेच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, कोणता अन्नघटक हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहे? कोणते अन्नघटक हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कॅल्शियम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, कॉफी सेवनामुळे कोणत्या मूलद्रव्याच्या शोषणामध्ये अडथळा येतो? कॉफी सेवनामुळे कोणत्या मूलद्रव्याच्या शोषणामध्ये अडथळा येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लोह हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, माणसाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्राच्या जोड्या असतात? माणसाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्राच्या हे जोड्या असतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 23 जोड्या हे माणसाच्या पेशीमध्ये असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, सन 1969 मध्ये पहिले अणुऊर्जा केंद्र डॅश येथे स्थापन झालेले आहे. सन 1969 मध्ये पहिले अणुऊर्जा केंद्र डॅश येथे स्थापन झालेले आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तारापूर या ठिकाणी स्थापन झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नागपूर या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, वेदाकडे परत जा अशी घोषणा कोणी दिलेली आहे? वेदाकडे परत जा अशी घोषणा कोणी दिलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदाकडे परत जा अशी घोषणा दिलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1919 साली जालियनवाला बाग हत्याकांड घडले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुकुमार सेन हे भारताचे पहिले निवडणूक आयुक्त होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, पान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पान या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पल्लव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बेंगळूर या ठिकाणी इस्रोचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जिनिव्हा या शहरामध्ये जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे RK Narayan हे काय मित्रांनो, मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, निशा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? निशा या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे यामिनी. काय मित्रांनो? यामिनी हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.